सध्या अनेक दिवसांपासून रस्त्यावर भटक्या कुत्र्यांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढतोय. भटक्या कुत्र्यांमुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. भटक्या कुत्र्यांमुळे नागरिकांना विशेष लहान मुलांना रस्त्यावर फिरणं देखील कठीण झालंय. अनेकदा भटके कुत्रे रस्त्यावरून जाणाऱ्या लोकांवर हल्ला करतात. त्यामुळे नागरिक भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी त्यांच्या प्रशासनाकडे करतात. त्यात एक video viral होतोय, जो पाहिल्यानंतर अनेक प्रश्न उपस्थित राहत असून हा व्हिडिओ सध्या चर्चेचा विषय ठरतोय. संपूर्ण प्रकार पाहूया, त्याआधी HPN Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. सोशल मीडियावर viral होत असलेल्या व्हिडिओत नक्की काय आहे असा प्रश्न पडला असेलच. या viral व्हिडिओत एक दुचाकीस्वार महानगरपालिकेच्या वाहनातील पिंजऱ्यातून काही कुत्र्यांना सोडवतोय. त्यामुळेच त्या व्यक्तीने कुत्र्यांना महानगरपालिकेच्या वाहनातून मुक्तता केली. ते चुकीचं केलं का बरोबर हा प्रश्न उपस्थित राहतोय. हा व्हिडिओ आग्रा येथील असल्याचं समजलं जात असून तेथीलच आहे हे नक्की नाही. viral video तुम्ही पाहू शकता की रस्त्यावरून महानगरपालिकेचं वाहन काही कुत्र्यांना बंदिस्त करून घेऊन जाताना दिसतंय. कुत्र्यांना त्या वाहनातील पाठच्या बाजूस असलेल्या एका मोठ्या पिंजऱ्यात ठेवलंय. त्यातच काही वेळानंतरच तिथे एक दुचाकीस्वार येतो आणि कुत्र्यांना घेऊन जाणाऱ्या वाहनांच्या पिंजऱ्याचा दरवाजा उघडतो. पिंजऱ्याचा दरवाजा उघडताच धावत्या वाहनातून काही कुत्रे खाली उतरू लागतात आणि तेथून पळ काढतात. सध्या viral झालेला व्हिडिओ एक्स सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरील @IMayankIndian या अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. video viral होताच अनेक नागरिकांनी दुचाकीस्वारावर संताप व्यक्त केलाय, तर काहींनी गमतीदार प्रतिक्रिया दिल्यात. viral व्हिडिओला लाखोंच्या घरात व्ह्यूज मिळाले असून प्रचंड लाईक्स मिळालेत.